नांदेडच्या इस्लापूर येथील सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाविरोधात शेतकरी आक्रमक. हिमायतनगर तालुक्यातील सिरपल्ली येथे एल्गार महासभा घेऊन केला तीव्र विरोध. मराठवाडा विदर्भातील शेतकरी एकवटले. एल्गार महासभेत हजारो शेतकरी सहभागी. जान देंगे पर जमीन नहीं देंगे शेतकऱ्यांची भूमिका. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला आता शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होताना दिसत आहे. शासनाने नांदेडच्या किनवट तालुक्यातील पैनगंगा नदीवर या जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. शासनाने मंजुरी दिल्याने शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. नांदेड जिल्हा तसेच विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 35 ते 40 गावातील सुपीक जमीन या प्रकल्पामध्ये जाणार आहे. त्यामुळे शेतकरी आता या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी एकवटले आहेत. आज नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील सिरपल्ली येथे शेतकऱ्यांनी एल्गार महासभा घेऊन तीव्र विरोध दर्शवला आहे. जान देंगे पर जमीन नहीं देंगे अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे.
हम सब एक है, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे। हम सब एक है। भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद, जय हिंद।
ची एक महाबैठक झालेली आहे. या प्रकल्पाला शेतकरी विरोध करतायत. काय मुख्य मागणी आहे?
नाही, ह्या प्रकल्पाची मागणी कोणच केलेली नव्हती, शेतकऱ्यांना नाही, ग्रामसभेने नाही, मग तरी यांच्यावर हा प्रकल्प लादला जात आहे. कारण यापूर्वीसुद्धा दोन वेळा हा प्रकल्प या जनतेने, इथच्या जनतेने तीव्र विरोध करून याला कॅन्सल केलं, रद्द केलं. परंतु पुन्हा जुन्या बाटलीत नवीन दारू याप्रमाणे हा प्रकल्प पुन्हा कमी गाव बुडू असं खोटं आश्वासन देऊन यांना फसवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे इथच्या शेतकऱ्याचं एकच मत आहे, जान देंगे जमीन नाही. त्यांचं एक नारा आहे, कारण ज्या भूमीनं, ज्या मायनं त्यांना पिढ्याने पिढ्या इथं पोचलेलं आहे त्या भूमीपासून यांना दूर जायचं नाही आहे. त्यामुळे इथली जनता कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही. अतिशय चांगली सुपीक कसदार जमीन या प्रकल्पात बुडून करायचं काय? शेवटी सौर ऊर्जेचा प्रकल्प एवढे मोठे मोठे येत असताना विद्युत जलविद्युत प्रकल्प इथं उभारायची गरज काय? उभारायची असेल तर बंधारे बांधा, नदीच्या पात्रास पाणी अडवा, पाणी देता येते आणि त्याच्यावर विद्युत करा. पण गाव बुडवण्याचं काय? इथून बॅक साईडला जाऊन तुम्ही कितीतरी किलोमीटरवर पाणी साठवणार आहे, ते शक्य होणार नाही आहे. कारण याआधी जे महाराष्ट्रात प्रकल्प झाले त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे हा प्रकल्पातून फक्त आर्थिक सिंचन कसं होईल यासाठी सर्व लोकांचा जो कोणी समर्थक आहे त्या सर्व लोकांचा हा कल असावा असा माझा आरोप आहे.